महाराष्ट्रात नवीन सरकारमध्ये पोर्टफोलिओज मिळाल्यानंतर बंगल्यांचं वाटप सुरू झालेलं आहे. सध्या आपण मुंबईत रामटेक हा नरेंद्र दाभोलकर मार्गवर असलेला एक बंगला आहे तिथे आहोत. रामटेक बंगल्यावर असं सांगितलं जातं की ते अपशगुनी बंगला आहे. सध्या दीपक केसरकर मंत्री असताना महायुतीचे त्यांच्याकडे हा बंगला होता, पण आता मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं नाहीये. रामटेक बंगला जसं आपण पाहू शकतो की समुद्री किनाऱ्याला लावून हा लागून एक जो बंगला तो दिसून येते, त्याचा व्ह्यूही तुम्ही पाहू शकतात आणि वारा जे येत आहे तेही पाहू शकता. म्हणजे इतका चांगला मुंबईत असणारा बंगला तरीही असं मानलं जात आहे की चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री झालेले आहेत सध्याच्या सरकारमध्ये, त्यांना हा बंगला अलॉट झाला होता सूत्रांची माहितीप्रमाणे, पण तो बंगला त्यांनी स्वीकारला नाहीये. कारण हा बंगल्याचा इतिहास असा राहिलेला आहे की chhagan bhujbal जेव्हा मंत्री होते ते तेलगी स्कॅम जो आहे तो समोर आला होता. त्यानंतर एकनाथ खडसे जेव्हा या बंगल्यात राहायला आले तेव्हा त्यांच्यावरही भ्रष्टाचारचे आरोप लावले गेले होते. त्यानंतर chhagan bhujbal परत मंत्री होऊन महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये या बंगल्यात आले, पण अडीच वर्षात ती सरकार आप- कोसळली आणि त्यानंतर दीपक केसरकर या बंगल्यात होते, पण त्यांना मंत्रिमंडळात जिंकल्यानंतरही स्थान मिळालं नाही. आता हे पूर्ण इतिहास पाहून आपण म्हणू शकतो की सूत्रांची माहिती आहे की बावनकुळे यांनी हा बंगला नाकारला. पंकजा मुंडेसोबत ते बंगला हे एक्सचेंज करू शकतात अशी माहिती समोर आलेली आहे. सध्या या बंगला ह्या महायुतीच्या सरकारमध्ये कोणाला मिळणार आहे ह्यावर प्रश्न आहेत, पण बंगल्यांची जी पॉलिटिक्स आहे ते सुरू झालेली आहे. कॅमेरा पर्सन किरण सपकाल सोबत मुस्तफा शेख, mumbai tak.